Mammai's Kitchenमध्ये आज करूया खानदेशी झणझणीत वांग्याचं भरीत. भरतासाठी लागणारं साहित्य: सात आठ मिरच्या भाजून ठेवलेल्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या, दोनशे ग्रॅम बारीक चिरलेली कांद्याची पात, शेंगदाणे, फोडणीसाठी तेल आणि तेल लावून ठेवलेली वांगी डायरेक्ट गॅसवर भाजून घ्यायची. वांगी चांगली काळी कुळकुळीत होईपर्यंत भाजायची, साल सुटेपर्यंत भाजायची.
मी हे अशी आधीच भाजून ठेवली होती. भाजलेल्या मिरच्या आणि लसणाचा ठेचा करून घ्यायचा.
वांगं सोलून घ्यायचं.
हे असं ठेचणीने सगळं छान ठेचून घ्यायचं, म्हणजे त्याच्या सगळ्या शिरा मोडतात. ठेचणी नसेल तर असं उलटण्याने असं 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 करून सुद्धा चालेल. तेल चांगलं तापलं आहे, फक्त मोहरी आणि लसणाची फोडणी द्यायची. लसूण थोडासा परतला की त्याच्यात आधी कांद्याची पात टाकायची, ती चांगली परतून घ्यायची. हे दाणे आणि तो ठेचा पण टाकून द्यायचा. आता हे सगळं जरा पाच मिनटं परतत राहायचं. छान परतलं गेलंय, परत तेल सुटलंय त्याला. आता हे वांगं जे आपण ठेचलं होतं ते त्याच्यात टाकून द्यायचं. दहा मिनटं चांगलं परतत राहायचं.
चवीनुसार मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची आणि अजून जरा चांगलं परतून घ्यायचं. हे खानदेशी झणझणीत वांग्याचे भरीत खाण्यासाठी तयार.